मित्रांनो, कुत्र्याला गती आणि भावकीला आपली प्रगती कधी सहन झाली नाही ही म्हण सार्थ ठरवणारा व्हिडिओ आजचा आपण बघणार आहोत. विषय सोळा. मित्रांनो, इतिहासापासून आपल्याला शिकवून घ्यावी लागते की शेवटी आपलेच गद्दार असतात, याचाही प्रत्यय आपल्याला आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. मित्रांनो, भावकी कितल्या बारा भावाची असते हे आपल्याला आजच्या व्हिडिओमधून कळणार आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एकाचा लग्न समारंभाचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी मंडप वगैरे टाकलेला आहे, गाळ्या लागलेल्या आहे आणि त्याच ठिकाणी त्याच्या जळणाऱ्या भावबंदाने थ्रेशर मशीन लावलेला आहे आणि तो तिथे चक्क आपल्या पीक तयार करत आहे आणि सर्व कोठार त्या भावकीच्या लोकांच्या अंगावर उडवतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय लग्नाच्या गाळ्या लागलेल्या आहे आणि आता नवरदेवाची वरात निघणार तोच ह्या जळणाऱ्या भाऊबंदाने चक्क तिथे थ्रेशर मशीन आणून सण आपल्या पिकाचे मळणी सुरू केलेली आहे आणि सर्व कुटार त्या वऱ्हाड्यांच्या अंगावर उडवत आहे. यावरून सर्व सोशल मीडिया युजर्स ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स करत आहेत. मित्रांनो, आपण बघू शकताय कशा प्रकारे भावकीला बारा भावाची असते आपल्याला कळ कळते. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स आलेल्या आहे. एकाने लिहिलेलं आहे शेवटी आपलेच गद्दार असतात, तर एका दुसऱ्या युजरने लिहिलं आहे मित्रांनो, एका हाताने टाळी वाजत नाही, यांचीही काही चूक असेल. तर आणखी एका युजरनं म्हटलं आहे भान भाऊबंदकीच्या भानगडीत पडू नये, तिले बारा भावाची असते. तर एका युजरनं म्हटलं आहे गोत्यात आणणारे नाते त्यांना पोत्यात घालून सण हाणायला पाहिजे, अशाही खोचक टीका या व्हिडिओवरती आलेल्या आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या भाऊबंदकीच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.